नमस्कार मंडळी, उद्या 27 जुलै सोन्या 5050 केसरी एक आदत एक बैल मैदान जयकुमार गोरे भाऊ यांनी मित्रांनो हे मैदान संपन्न केलं आहे. मुलिक वस्ती फाटी दहिवडे येथे मित्रांनो तब्बल 60 बैलगाडा मालक या मैदानात गुलालास पात्र होणार आहेत. आणि मित्रांनो खूप चांगलं असं बक्षीस स्वरूप आहे, तुम्ही बघताय. तसेच पहिल्या 3 नंबर करणाऱ्या ड्रायव्हरला सुद्धा 32 इंच LED TV देण्यात येणार आहे. तर मित्रांनो उद्याच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो उद्याच्या मैदानासाठी 100% सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो बकासूरचा पायरासुद्धा मित्रांनो 100% मित्रांनो फिक्स झाला आहे. तर मित्रांनो बकासूर येणार म्हटलं की चर्चा असते ते पायऱ्याची. तर मित्रांनो उद्या एका टॉपच्याच पायऱ्यामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर दिसणार आहे. तर मित्रांनो बकासूरचा पायरा कोण? तर मित्रांनो सध्याची देशमुख लेंगरे यांची नवीन खरेदी आदत हिंदकेसरी देवाभाई याच्यासोबत मित्रांनो उद्या 100% आपला बकासूर पालताना दिसणार आहे. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन नेहमी मी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.